नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, pm kisan योजनेसंदर्भातली एक नवीन आणि अतिशय महत्त्वाची अशी मोठी अपडेट आलेली आहे. pm kisan योजनेसाठी यापूर्वीच खूप साऱ्या शेतकऱ्यांनी स्वतःची नाव नोंदणी केली होती आणि त्यानुसार त्यांना त्यांचा लाभ, त्याचे हप्ते त्यांच्या खात्यावर थेट जमा होत होते. पण काही कारणास्तव काही शेतकरी या योजनेसाठी अपात्र ठरलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांना pm kisan योजनेचा लाभ घेता येत नाही, त्यासाठीचे मिळणारे हप्ते आता त्यांच्या खात्यावर येत नाहीत. पण आता जर अपात्र ठरण्यासाठी जी जी कारणे होती ती जर कारणे दूर झाली असतील व त्या शेतकऱ्यांना पुन्हा या योजनेसाठी पात्र व्हायचं असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असेल. महाराष्ट्र शासनाने एक प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं आहे, त्याच्यामध्ये अपात्र शेतकऱ्यांना पुन्हा पात्र होण्यासाठी कार्यपद्धती काय असेल व त्यासाठी नेमके कोणकोणते डॉक्युमेंट लागतील याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण अपात्र शेतकऱ्यांना पात्र होण्यासाठी नेमकी कोणकोणती प्रोसेस करावी लागेल, कोणकोणते डॉक्युमेंट जमा करावे लागेल याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून pm kisan योजनेसंदर्भातलं एक नवीन प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. या प्रसिद्धीपत्रकामध्ये जे जे शेतकरी pm kisan योजनेसाठी अपात्र ठरलेले आहेत पण आता पुन्हा त्यांना जर पात्र व्हायचं असेल, अपात्र ठरलेल्याची कारणे त्यांची दूर झाली असतील आणि पुन्हा त्यांना जर पात्र व्हायचं असेल तर पात्र होण्यासाठी नेमकी कार्यपद्धती काय असेल, डॉक्युमेंट नेमके कोणकोणते लागतील याची सविस्तर माहिती या प्रसिद्धीपत्रकात दिलेली आहे. तर हीच आपण आता सविस्तर जाणून घेणार आहोत. लाभार्थी अपात्रता मागे घेण्याची कार्यपद्धती. सर्वप्रथम अपात्रता मागे घेण्याचा विहित नमुन्यातील अर्ज हा त्या लाभार्थ्याला भरायचा आहे. म्हणजेच अपात्रता मागे घेण्यासाठी शासनाने एक अर्ज जारी केलेला आहे, तो अर्ज आपल्याला भरायचा आहे. तो अर्ज आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालयातून मिळून जाईल. त्यानंतर लाभार्थ्याचे पोर्टलवरील स्टेटस प्रिंट, pm kisan योजनेच्या वेबसाईटवरील बेनिफिशरी स्टेटस जे आहे त्या पेजचा आपल्याला एक प्रिंट घ्यायची आहे, त्याचं झेरॉक्स आपल्याला इथे जमा करायचा आहे. याचबरोबर आधार कार्ड, आधार कार्ड इथे पती पत्नी व अठरा वर्षाच्या आतील अपत्यांचे आपल्याला आधार कार्ड त्याचे झेरॉक्स लागतील. परिशिष्ट ब कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले परिशिष्ट ब, नवीन सातबारा व आठ उतारा डिजिटल किंवा तलाठी सहीचा आणि वरीलप्रमाणे जमीन नोंदणीचा फेरफार व वारसा नोंदणीचा फेरफार असे एकूण सहा इथे डॉक्युमेंट आपल्याला लागतील. सर्वप्रथम विहित नमुन्यातील अर्ज, त्याचबरोबर त्या अर्जाबरोबर आपल्याला पोर्टलवरील आपलं स्टेटस जे आहे त्याची प्रिंट, आधार कार्ड, आधार कार्डामध्ये पती पत्नी व अठरा वर्षाच्या आतील आपल्या अपत्यांचे सर्व आधार कार्ड, त्याचे झेरॉक्स, परिशिष्ट ब कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले, नवीन सातबारा व आठ डिजिटल किंवा तलाठी सहीचा आणि वरीलप्रमाणे जमीन नोंदणीचा फेरफार ही एवढी डॉक्युमेंट या विहित नमुन्यातील अर्ज जो आपण भरलेला आहे त्याला जोडायचे आहेत. आणि वरील सर्व डॉक्युमेंट जे आहेत व हा अर्ज आहे हे अपात्रता मागे घेण्यासाठी दोन प्रतीत तालुका कृषी अधिकारी कार्यालयात आपल्याला जमा करायचा आहे. म्हणजेच अर्ज व ही सर्व सांगितलेली डॉक्युमेंट ह्याचे दोन सेट बनवायचे आहेत आणि हे दोन सेट आपल्याला तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करायचा आहे. तिथे डॉक्युमेंटची पूर्तता केली जाईल, व्हेरिफिकेशन केलं जाईल आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुन्हा आपलं अपात्रता जर व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं, सक्सेस झालं तर तो शेतकरी अपात्रतेवरून या योजनेसाठी पात्र ठरेल. तर अशा प्रकारची ही कार्यपद्धती असेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.